नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात जुना खंडाळा येथील खंडोबा मंदिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
जुना खंडाळा येथील जय मल्हार मित्रमंडळाच्या वतीने व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने भोजन भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. श्रावण महिन्यात दर सोमवारी सत्यनारायण महापूजा तसेच भजनाचा कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या भक्तिभावाने व मोठ्या संख्येने येथे सहभाग घेतात. महाप्रसादाकरता पहिल्या सोमवारी ॲडव्होकेट चेतन पंड्या तर दुसऱ्या सोमवारी कैलासवासी अनंता पाटोळे यांच्या स्मरणार्थ कैलास हेमाडे, संतोष निगडे, मोहन पवार, किरण केदारी, प्रणव पाटोळे यांच्या वतीने, तसेच तिसऱ्या सोमवारी वसंत वाळंज व अनिल गायकवाड, चौथ्या सोमवारी कैलासवासी बाळासाहेब कडू यांच्या स्मरणार्थ अंजली कडू यांच्या वतीने, तर पाचव्या सोमवारी हॉटेल पाटीलवाडा मुळे परिवाराच्या वतीने भोजन भंडारा दिला जातो. माऊली भजनी मंडळ वाकसई यांची सुश्राव्य भजन सेवा दिली जाते, तर पाण्याची व्यवस्था अक्षय गायकवाड यांच्या वतीने करण्यात आली होती. जय मल्हार मित्रमंडळ, सोमनाथ मित्रमंडळ व साई प्रतीक युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन सहकार्य करतात. लोणावळा परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महाप्रसादाचा लाभ घेतात. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.